ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कुरुंदवाडातून सत्यजित पाटील यांना मताधिक्य देऊ, अभिजीत उर्फ बबलू पवार. महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील यांना कुरुंदवाड भैरेवाडी येथून मताधिक्य देऊ असे आश्वासन राष्ट्रवादी शरदचंद्र पक्ष शिरोळ विधानसभा अध्यक्ष अभिजीत उर्फ बबलू पवार यांनी त्यांच्या निवासस्थानी भेटीप्रसंगी माजी मंत्री बंटी पाटील व उमेदवार सत्यजित पाटील यांना दिले. महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील व माजी मंत्री बंटी पाटील यांनी अभिजीत उर्फ बबलू पवार यांच्या निवासस्थानी भेट दिली. यावेळी पवार कुटुंबियांकडून सत्यजित पाटील, माजी मंत्री बंटी पाटील, प्रतीक जयंत पाटील यांना शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. यावेळी बोलताना अभिजीत उर्फ बबलू पवार म्हणाले, कुरुंदवाड भैरेवाडी तसेच परिसरामध्ये सत्यजित पाटील यांना मताधिक्य देण्यासाठी रात्रीचा दिवस करू आणि या परिसरामध्ये मोठे मताधिक्य देऊ असे आश्वासन दिलं. माजी मंत्री बंटी पाटील यांनी कुरुंदवाड व परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात विकास निधी दिला असून याचा फायदा या निवडणुकीत होणार असल्याचे त्यांनी सांगितले. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.